कोणाचं चर्चा चालू आहे वैजापुरात?
ह्या vaijapur शहरामध्ये दिनेश सिंग परदेशी शिवाय पर्याय नाही.
आमचं असं म्हणणं, माझं वैयक्तिक मत असं आहे की बोरनारे सरच नगराध्यक्ष पाहिजे.
सध्या तरी दिनेश भाऊची चर्चा चालू आहे सगळ्याकडे, दिनेश भाऊचा बोलबाला चालू आहे सगळ्याकडे. आणि
त्याच्यामध्ये काही नाही.
कोण राहील शिवसेनेचा उमेदवार तुम्हाला वाटतं?
आमदार साहेबाचा भाऊ राहील.
चान्सेस तसे आमचे भाऊंचे दिनेश भाऊ परदेशी इथलं ते.
डॉक्टर डोंगरे बी पण चांगला उमेदवार आहे, संजय भाऊ चांगले उमेदवार आहे, शिवसेनेतर्फे बरोबर उमेदवार आहे चांगले.
कारण दिनेश परदेशी 25 वर्षापासून राज्य करतो, ठीक आहे, त्यानं आतापर्यंत केलं आणि त्याला पाडणं एवढं सोपं नाही. त्यामुळं त्यांना फक्त संजय बोरनारे उभा राहिला तरच त्यांची बरोबरी करू शकतो.
माझं मत आणि माझ्या घरच्यांचं मत मी दिनेश भाऊला देणार आहे.
आणि ज्या वार्डामध्ये सपोज जे आरक्षण आहे त्याच व्यक्तीला उभं केलं पाहिजे. जर समजा OBC आहे तर OBCच माणसाला उभं केलं पाहिजे, दुसरा इकडून तिकडून आयात करून कोणालाही उभं नाही केलं पाहिजे, असं वैजापूरच्या जनतेचा कौल आहे.
शिवसेनेकडून डॉक्टर राजीव डोंगरे हे देखील इच्छुक होते. गेल्या अनेक वर्षापासून ते नगरपालिकेसाठी काम देखील करतायत व सामाजिक उपक्रम असतील खूप, त्यानंतर राजकीय कार्यक्रमात सहभाग असेल, त्यांनी बोरनाऱ्यांचा प्रचार देखील जोरात केला विधानसभेत. आता तुम्हाला वाटतं का की जर संजय बोरनारेंना तिकीट भेटलं तर त्यांच्यावर अन्याय होईल? ते शिवसेनेकडून डॉक्टर डोंगरे पण इच्छुक होते ना, ते खूप त्यांनी कार्यक्रम पण घेतले मोठे मोठे.
ते तुमचं खरं आहे, ते माणूस लय चांगलं आहे, पण
नमस्कार वैजापूरकरांनो, आपण पाहत आहात Marathipatra. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे आणि याच निवडणुकीच्या रणधुमाळीत आपण जनतेचा कौल कोणाला हे जाणून घेण्यासाठी थेट वैजापूरकरांची मते नोंदवली आहे. vaijapur नगरपरिषदेची निवडणूक जाहीर झाली असून शहरभरात राजकीय वातावरण तापले आहे. पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत समस्यांवर मतदार राजा कोणाला कौल देणार याबाबत नागरिक काय म्हणालेत बघूयात.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यात vaijapur नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. काय सांगाल, कोणाचं चर्चा चालू आहे वैजापुरात?
ह्या vaijapur शहरामध्ये दिनेश सिंग परदेशी शिवाय पर्याय नाही.
का डॉक्टर परदेशीच का? त्यांनी काय कामं केलेली?
याच्या अगोदर ते त्यांची भाभी 10 वर्ष राहिली, ते स्वतः 10 वर्ष राहिले. नगरपालिकेचा विकास नाही झाला, मग काय झाला? विकास झाला म्हणूनच ते निवडून आले ना 20 वर्षे.
त्यांच्या विरोधात आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे हे उभे राहणार असल्याची चर्चा आहे.
हो, माहिती आहे, चर्चा आहे. अच्छा, पुढचं काय सांगता येणार आहे, पण ते दिनेश भाऊ सेवा पर्याय नाही.
बोरनारेंचे बंधू जरी उभे राहिले डॉक्टर परदेशी समोर तर काय होईल?
काय आहे व्हायचं आता, ते शहर दिनेश भाऊच्याच पाठीमागं राहणार आहे.
कोणाची चर्चा सुरू आहे शहरात?
सध्या तरी आमच्या मतेने आज वैजापूरमध्ये सध्या तरी दिनेश भाऊची चर्चा चालू आहे. सगळ्याकडे दिनेश भाऊचा बोलबाला चालू आहे सगळ्याकडे. आणि आम्हाला 2025मध्ये पण असं वाटतं की दिनेश भाऊ नगराध्यक्ष होण्याचे चान्सेस भरपूर आहे.
परदेशीच का? काय काय कामं केली तुमच्या भागात त्यांनी?
आमच्याकडे रोड वगैरे, लाईट वगैरेचे सगळे कामं झालेले आहे. आमच्याकडे पूर्ण लाईट पोलवरचे नवीन पोल बसवणं पण चालू आहे, अजून पण पूर्ण काम झालेले आहे.
बरं, परदेशींविरोधात आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू उभे राहणार आहे. काय वाटतं, मोठी फाईट होईल का दोघांमध्ये?
फाईट तर मोठे होणार आहे 100%, त्यात काही डाऊट नाही.
मग कोण निवडून येईल?
तरी पण आम्हाला तरी गॅरंटी आहे की दिनेश भाऊ निवडून येऊ शकतात.
का दिनेश भाऊच का? 25 वर्षापासून तेच आहे ना.
कारण की त्यांचं काम खूप चांगल्या पद्धतीने करतात आणि आम्हाला माहिती आहे ते येऊ शकतात निवडून. असं आमच्यासाठी किंवा आमच्या इकडं किंवा वैजापूर साईडला, दुसऱ्या साईडला पण भरपूर काम करतात किंवा गोरगरिबांची मदत करतात. आता पण जेव्हा पाऊस वगैरे पडला होता, पूर वगैरे आले तर खेड्यापाड्यावर दिनेश भाऊ स्वतःहून जाऊन तिथं तपासणी केली किंवा त्यांनी मदत केली.
बरं, आमदार बोरनारेंनी त्यांच्या लहान भावाला उभं केलं. गेल्या 10 वर्षापासून डॉक्टर डोंगरे पण तयारी करताय, त्यांच्यावर अन्याय होईल का तो शिवसेनेकडून?
तो अन्याय होईल. आता तो त्यांचा प्रश्न राहिला, आपण त्यात काही बोलू नाही शकत ना. तो त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, आता आपण त्याला काही नाही करू शकत. ते उभं राहतील किंवा नाही राहतील, त्यांना तिकीट भेटेल किंवा नाही भेटेल.
vaijapur नगरपालिकेच्या 2025 या निवडणुकीत वैजापूरकरांचं मत काय, कोण निवडून येईल?
चान्सेस तसे आमचे भाऊंचे दिनेश भाऊ परदेशी आहे, इथलं त्यांचे कंटिन्यू काम चालू असतं. आणि एक साधारण आम्ही कोणताही मुलगा भाऊपर्यंत जर न कॉन्टॅक्ट झाला इशू किंवा मग त्यांचा मुलगा लहान तर दोन्ही परी कोणाचंही काम आम्ही त्यांच्याकडून करून घेत असतो. आणि आमचा युवा प्रतिष्ठान हा जो मंडळ आहे हा कंटिन्यू म्हणजे भाऊ झाले किंवा इतर सर्वच नेते, पण भाऊ आम्हाला नेहमी पुढाकारानं मदत करत असतात.
डॉक्टर परदेशींच्या समोर आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू उभे राहणार अशी चर्चा सुरू आहे. काय वाटतं, कशी जाईल निवडणूक त्यांना?
आता बोरनारे सर जर बघितलं गेलं तर ओबीसीसाठी नियमाने जागा सुटलेली आहे, तर यावर जातीचा मुद्दा आकर्षण राहील मला तरी वाटतं. कारण की मराठा कुणबी आणि दिनेश भाऊ हे जसे ओरिजिनल ओबीसी, त्याच्यामुळं भाऊंचे चान्स जास्त वाटतं.
25च्या vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीत वैजापूरकरांचं मत कोणाला जाईल?
माझं मत मला माहिती आहे कोणाला जाईल, कारण की मी पहिल्यापासून दिनेश भाऊचं काम करतोय. तर माझं मत आणि माझ्या घरच्यांचं मत मी दिनेश भाऊलाच देणार आहे.
का डॉक्टर परदेशीच का? काय काय कामं केले त्यांनी तुमच्याकडे?
त्यांनी माझ्यासाठी केले ते मला माहिती आहे, जे लोकांना सांगून फायदा नाही. मी माझं मतदान त्यांना करणार आहे का त्यांनाच करणार आहे.
बरं, आमदार रमेश बोरनारे यांचे लहाने बंधू देखील उभे राहण्याची चर्चा सुरू आहे. कशी होईल फाईट दोघांमध्ये?
त्यांची फाईट कशी होईल ते मला माहीत नाही, पण हे माझ्या मंडळामध्ये आत्ता लोक मी त्यांना आरतीला बोलवलं, ते आत्ता लोक आले नाही. तर मी माझ्या मंडळावर भरोसा आहे, मी माझ्या मंडळावर भरोसा करतो का, कारण की मी आत्ता लोक आरतीला आले नाही. आत्ता लोक आम्हाला दिनेश भाऊने जेवढी सांगितली तेवढी वर्गणी दिली. आम्ही मतदान करू तर आमचं मंडळ विचार करून मतदान करू, आणि ज्यांचे घरचे करतील तर मंडळ करून करतील. कारण की जे काही होईल ते समोरासमोर होईल, जे असं.
vaijapur नगरपालिकेच्या 2025ची जी निवडणूक आहे त्यामध्ये वैजापूरकरांचं मत काय आहे, कोणाला असणार?
2025च्या वैजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत वैजापूरकरांचं मत कोणाकडे असणार?
आता काही सांगता येणार नाही, पण जवळजवळ आता पलटे म्हणजे बदलाल असं वाटतं मला राज्य सरकार. कारण आता हे 25 वर्षापासून हे राज्य करू लागले आणि जसं काम पाहिलं तशी कामं झाली नाही. जे झाले ते म्हणजे बरोबर त्याची हे नाही, काय क्वालिटी नाही. आज तुम्ही जामा मस्जिद तो रोड आहे 752 येवला याच्यापर्यंत नाका होता ना, तिथपर्यंत त्या रोडचे काय हाल आहे? हां, तुम्ही मध्ये मध्ये खान गल्ली, हे सौदागर गल्ली इकडं पहा ना, त्या नाल्यांचे काय हाल आहे. तिथं सर्व हे झालं, काय भूमिगत झालं, पण बाजूचे रोड का बंद नाही केले यांनी? काही ठिकाणी जे रोड हे ते पूर्ण बंद केलेले आहे, परंतु काही अशा गल्ल्या आहेत ते रोड ओपन ठेवलेले आहे, भूमिगत केली. मग त्याचं काय कारण? तुम्ही सोडायचे काय कारण आहे? म्हणजे याच्यात काय आहे? चांगल्या ज्या गल्ल्या आहे तुम्ही सर्व रोड नागरिकांचा तर समसमान काय हे आता ठीक आहे.
नागरिकांचा कौल कोणाकडे आहे?
समजा आमदार साहेब आहे, आमदार साहेब तर सध्या लई खूप ये अमकं आहे टमकं आहे, काही लोक म्हणते आले आले, पण असं पण नाही आहे. कोणाला एवढं सोपं नाही आहे राजकारण सध्याच्या परिस्थितीत. कारण आता एक वार्डमध्ये 10,000 लोक तयार उभे राहायला, त्याच्यात जो चांगला तो येईल, पण असं नाही का ते नाही नाही हेच येईल हाच येईल, तसं होणार नाही. जे लायकी लायक
आमदार बोरनारेंचे लहान बंधू उभे राहणार आहेत.
हां नाही मग आता ते
जर परदेशींना तिकीट मिळालं तर मी माझ्या लहान बंधूला उभं करण्याचा विचार करेन, असं आमदार बोरनारेंनी विधान केलंय.
हां हां अहो, कारण दिनेश परदेशी 25 वर्षापासून राज्य करतो, ठीक आहे, त्यानं आतापर्यंत केलं आणि त्याला पाडणं एवढं सोपं नाही.
काय होईल मग?
त्यामुळं त्यांना फक्त संजय बोरनारे उभा राहिला तरच त्यांची बरोबरी करू शकतो, काही होऊ शकतं.
पण स्वतः रमेश बोरनारे विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना शहरात कमी मतं मिळाली आहे, परदेशींनाच लीड मिळालेली, तरी पण तुम्हाला वाटतं का
हां हां त्या अहो साहेब, त्यावेळेस सर्व मोमेडियन समाज दिनेश परदेशी मागे होता. आता फक्त मोमेडियन समाज जिकडं झुकल तो निवडून येईल, फक्त एकच आहे, याच्यात काही बदल होणार नाही. आता समसमान आहे समजा, चला हे आपलं काय तराजू समान खाली वर, फक्त मुसलमानाचा गठ्ठा तिकडे पडला तर तो निवडून आला, हे फायनल आहे.
कोणाकडे पडेल मग?
ते त्यांचे आता काय करते मुसलमान, कोणासंग राहते काय, कोणासंग त्यांची हे होती ते त्याच्यावर होईल. आणि असं समजा साबीरबाई, पण साबीरबाई मग सर पूर्ण लोकांनी ना सध्या मुसलमान ते काही विभागले गेले, त्या ठिकाणी झाले मुसलमान. आणि त्यामुळं मग ते जे सरला कोण मदत करतील किंवा दिनेशला मदत करतील त्या हिशोबाने ते होईल, पूर्ण एकंदरीत बदल होईल, पण ते कशा कोणत्या रूपात होईल ते आज सांगू शकत.
तरी तुम्हाला एकंदरीत काय वाटतं?
ज्यावेळेस लागेल इलेक्शन त्यावेळेस पाहू आपण काय होतं ते.
बोरनारेंनी लहान्या बंधूचं नाव घेतलं की बाबा विचार करू कार्यकर्त्यांच्या जोरानुसार, पण डॉक्टर राजीव डोंगरे गेल्या 10 वर्षापासून तयारी करताय.
हां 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 अहो, राजीव डोंगरे एवढा कसं आहे, तो डॉक्टर आहे, त्यांना हे समजायला पाहिजे का आपण कसं काय करायचं. जनतेची सेवा करावं लागते इथं. हां, तुम्ही काय करत्या? तुम्ही फक्त मोठमोठ्या काय आणते ते बाया, तिथं बाया हे केले ते अमकं डमकं, हे नाही चालत राजकारणात. इथं सर्वसाधारण लोकांचं मतदान कसं पडेल ते पाहावं लागतं. हे काय बाया आणल्या नाचू राहिले ते काय स्टँडर्ड लोक तिथं मतदान तर स्टँडर्ड करतात ना, पण ते त्याच्यावर तुमचं इलेक्शन नाही होणार ना. सर्वसाधारण लोकांसाठी तुम्ही काय करत्या ते पहिले पाहिजे. ते ते असं हे नाही ना सरना डावल कोणाला पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे का OBC?
पण त्यांच्यावर अन्याय नाही होणार का त्यांना तिकीट नाही दिलं तर? आता आहे म्हणतात ना पत्नीचं.
मग आहे तर मग करा ना उभी, पत्नीचं आहे तर करा उभी. पण मग दिनेश समोर येऊ शकत नाही. डोंगरात ठीक आहे, आमच्या गल्लीत राहते, आमच्या गल्ली मेंबर आहे सगळे, पण ते तिथं दवाखान्यात गेले तर ओळख पण नाही दाखवत का आपण याचे आहे काय. त्याच्यासाठी फार करावं लागतं. दिनेशचे वडील होते आमचे खानदानी डॉक्टर होते, त्यांना कधीही आमच्याकडून एक रुपया घेतला नाही समजा, ठीक आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याच्याबरोबर राहिलो आतापर्यंत. पण आता ते तर आमचं नाही जमत, त्याच्यामुळं आता आम्ही काय करायचं ते करू आमच्या हिशोबानं. त्यामुळं आता काही सांगू शकत नाही काय होईल ते. फक्त आता तिसरं कोण पर्सन राहतो, हे दोन झाले, अजून तिसरा आला, मग चौथा, मग ते काय कोणत्या कोण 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 उभं राहतं त्याच्यावर पण अवलंबून राहील इलेक्शन.
नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहे. वैजापूर तालुक्यात कोणाचा जोर असेल? कारण आता शिंदे गट, शिवसेना, भाजप हे वेगवेगळे लढणार असल्याची चर्चा सध्या जोर धरून आहे. युती होणार नाही अशी चर्चा आहे. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की युती व्हावी आणि जरी युती नाही झाली तरी पण आमदार साहेबाचे वैजापूर तालुक्यात भरपूर काम आहे आणि त्यांच्या निवडणूक चिन्हावर इथं शिंदे गटाला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
शिंदे गटाचे काय काय काम आहे शहरात सांगते का तुम्हाला?
शिंदे गटाच्या आमदारांनी आपल्या वैजापूर शहरात कमीत कमी प्रभाग 5मध्ये सांगतो मी, त्यांनी 20 कोटी रुपयाची कामं केलेले आहे. त्याच्यात तिलक रोड आहे, आपला महाराणा प्रताप रोड आहे, जुनी स्टेट बँक रोड आहे, आमच्या गल्लीतले रोड आहे, नाले आहे, हनुमान मंदिरचं 2 कोटी दिले आणि विविध ठिकाणी त्यांनी विकासाचे कामे केलेले आहे. तरी आम्ही त्यांच्या उमेदवाराला निवडून देऊ आणि शिंदे गटाला आम्ही
कुठला चेहरा शिंदे गटाकडून तुम्हाला वाटतं की उभा राहील?
पहिल्यापासून.
कारण संजय बोरनारे यांचं नाव देखील समोर येत आहे.
संजय बोरनारे जर राहिले तर आम्ही त्यांच्यासोबतच राहू, पण कोणताही उमेदवार जरी दिला बोरनारे सरांनी तरी आम्ही त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू किंवा त्यांना मतदान करू.
बरं, आता विधानसभेच्या निवडणुका बघितल्या आपण, स्वतः आमदार रमेश बोरनारे हे उभे होते तरी देखील डॉक्टर दिनेश परदेशी यांनी लीड घेतली होती. आता BJPकडून दिनेश परदेशी यांच्या नावाची चर्चा आहे, तर दिनेश परदेशी जर उभे राहिले तर काय वाटतं, ती लीड तोडता येईल का आता सरांना?
दिनेश परदेशी बी समजा त्यांचा त्यांचा शहरात आहे म्हणा, पण तरी पण
विधानसभेत स्वतःच सर उभे होते ना त्यांच्यासमोर, तरी त्यांनी लीड घेतली शहरातून.
लीड घेतली. पण आता त्याच्या ना विधानसभा निवडणुकीनंतर बोरनारे सरांनी विकासाच्या कामात भरच घातली आणि शहरात अनेक अनेक विकासाची कामं केली, तरी त्यांना मतदान थोडंफार वाढेल आणि त्यांचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे.
बरं. शिवसेनेकडून डॉक्टर राजीव डोंगरे हे देखील इच्छुक होते. गेल्या अनेक वर्षापासून ते नगरपालिकेसाठी काम देखील करतायत व सामाजिक उपक्रम असतील खूप, त्यानंतर राजकीय कार्यक्रमात सहभाग असेल, त्यांनी बोरनाऱ्यांचा प्रचार देखील जोरात केला विधानसभेत. आता तुम्हाला वाटतं का की जर संजय बोरनारेंना तिकीट भेटलं तर त्यांच्यावर अन्याय होईल?
अन्याय होण्यासारखं काहीच नाही आहे. पक्ष ज्यांना उमेदवारी देईल ते त्यांनी स्वीकार करावा व पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी मदत करावी, प्रयत्न करावे.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, जे राजू म्हणले तेच खरं.
बोलते.
बरोबर, तेच आम्हाला बोलणार आहे शिंदेगट.
कोण कोण बोलणारे सर? शिंदे गट. काय काय कामं केले तुमच्याकडे?
बहुत काम करे आमचे.
क्या क्या काम करें?
हमारे इधर गटरा विटरा सब उन्होंने तिलक रोड के नवाजी बाबा के कमान बरस काम करे हुए. अभी हनुमान मंदिर का काम नहीं दिलाई हुई. अब उर्दू मदरसा, खालिद बिन वलीद मदरसा, उधर बहुत काम करे हुए सर ने. बस इतना ही बोलना है.
अभी कौन खड़ा रहेगा शिंदे गट की तरफ से, सर की तरफ से?
हमारे वार्ड नंबर 10 से साबिर भाई, इधर 5 से साबिर भाई रहेंगे, 10 से हमें अमित कुरैशी,
नगर अध्यक्ष के लिए, नगर अध्यक्ष के लिए
अमित
सर के भाई का नाम भी आ रहा आगे, संजू बाबू बोरनारे.
हाँ, संजू भाऊ,
हाँ, डॉक्टर राजीव डोंगरे कौन लगेंगे रहेंगे?
संजू भाऊ.
संजू भाऊ.
आमचे मत असे आहे की आपल्याकडे आमदार बोरनारे सर आहे, यांनी वैजापूर शहराचा विकास केला आहे.
हां हां,
हां, विकासी पथवर नेलं आहे.
काय काय कामं केले तुमच्या भागात?
आमच्या भागात रोडचं काम केलं, गटरीचं काम केलं, हां, दर्गाच्या कब्रस्तानाचे काम केलं, हां, अजून का भरपूर कसे कामं आहेत, त्यांनी कामं केलेलं आहेत.
कोण राहील शिंदे गटाकडून, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या असं म्हणणं, माझं वैयक्तिक मत असं आहे की बोरनारे सरच नगराध्यक्ष पाहिजे.
सरांचा भाऊ, सरांचा भाऊ.
हां, सराचे भाऊच नगराध्यक्ष पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे आणि तेच पाहिजे.
हां,
आणि कसं वरती सरकार
आणखी काय कोण नाव आहे त्यांच्या व्यतिरिक्त शिंदे गटातून कोण नाव आहे, काय वाटतं तुम्हाला?
साबीरबाई आहे, साबीरबाई आहे, साबीरबाई आहे, गौरव आहे,
साबेर भाई ओबीसी थोडी आहे. हां, तो भाजपचा आहे तो.
भाजपचे आहे, पण ते आपल्या बोल आता वेगळं आहे, पण माणूस तर आपले ना सगळे.
भाजप आणि शिंदे गट वेगवेगळे आहे ना आता. हा, नगरसेवक कोण आहे?
मग आणि माझे मत आहे असं की नगरसेवक साबीरभाई गौरव असं आमच्या नगराध्यक्ष म्हणजे आपला बोरनारे सराचा भाऊ, आपला असं मत आहे माझं.
हा हा,
म्हणजे
दिनेश परदेशी यांनी कामं नाही केले का 25 वर्षात?
आता दिनेश परदेशी आता काय इकडे जायचं तिकडे जायचं ते ठरलं. आता कसं आहे, उद्धव ठाकरे गट, त्याच्यानंतर इकडे आलं पुन्हा भाजपमध्ये. मग ते आता पहा तुम्ही पहा आता कसं खेळ राहिला का राजकारणाचं. मग आता राजकारण तुम्ही काय म्हणते, तुमचं काय मत आहे तुम्ही सांगा. माझं काय मत आहे मी सांगितलं तुम्हाला. हो
विधानसभेत दिनेश परदेशींनाच लीड होती ना पण शहरातून.
हो होते ले, पण सर सर तर सरच आहे ना.
हा, ते डॉक्टर आहे ना.
हम्म.
मग माझं असं मत आहे, तुम्ही सांगा ना, लीड किती घेतली बोरनारे सरांनी?
वैजापूर नगरपालिकेचा इलाज कोण करेल मग?
लीड किती घेतली?
हा, हे शहरातून नव्हते ना,
हा, शहरातून नव्हती, पण शहरातून काहीतरी लोकांना लीड दिली ना.
नगरपालिकेत निवडणूक आहे ना.
आता नगरपालिका आहेत म्हणून त्यांचे भाऊ तेच येणार आहे, त्यांचे भाऊच येणार आहे नगराध्यक्ष.
वैजापूर नगरपालिकेची निवडणूक आहे. निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर झाला आहे. तुम्हाला काय वाटतं, वैजापुरातील जनता कोणाकडे कौल देईल?
आता जनताचे काय मनात आहे, आता ते सगळे तगडे उमेदवार आहे, त्यामुळं जनतेचा कौल विकासाच्या दृष्टीने सगळीकडेच सगळेच उमेदवार स्ट्रॉंग आहे.
कोण कोण आहे चर्चेतले उमेदवार?
सगळेच आता आमदार आहे, माझे दिनेश परदेशी आहे,
हम्म.
भाऊ संचेती आहे, असे अनेक आता उभे राहणारे इच्छुक. OBC निघाल्यामुळे नगराध्यक्षपद, त्यामुळे ओपन लोकाला कोणाला त्या चान्स नाही.
हम्म. बरं. शिवसेना शिंदे गट आणि भाजप वेगवेगळे उभे राहणार आहे. काय वाटतं आता ते दोघं उभे राहिल्यावर कोणा कसे होईल?
आता ते काय, आता ते वरतून त्यांचं ठरवून ते काय आपण तर काही सांगू शकत नाही.
हम्म. बरं. बोरनारेंचे लहान बंधू संजय बोरनारे उभे राहणार असं बोललं जातंय, जर परदेशी उभे राहिले तर.
आता काय आता त्याच्यात काही माहिती नाही अजून.
हम्म. बरं.
हां,
कोणाकडे जनतेचा कौल राहील, भाजप की शिवसेना? जर वेगवेगळे उभे राहिले तर तुम्हाला काय वाटतं?
कौल काय, जनता आता ज्याच्या मागे राहील ते राहील. आता काही सांगता येत नाही.
कामं झाले का तुमच्या भागात चांगले?
आमच्या काळात आम्ही नगरसेवक होतो, आम्ही सगळे काम आमच्या वार्डात करून बसले, सडक, पाणी, लाईट. आम्ही ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस सगळं आमच्या वार्डात काम केलेलं आहे पूर्ण.
आता नवीन कामं नाही झाले
आता नवीनमध्ये फक्त आता प्रशासक आल्यामुळं पासून साफसफाई होत नाही नगरपालिकेची.
प्रशासक आल्यापासून?
हा.
ठीक.
तसं भाजपच येऊ शकतं आहे आणि आता शिवसेनेचं पण सांगता येत नाही, पण आता नगरसेवकाचं थोडंसं चेंज झालं पाहिजे, सगळ्याला चान्स भेटला पाहिजे असं वाटतं मला.
कोण पाहिजे तुम्हाला तुमच्या वार्डात नगरसेवक?
नवीन भाजपचंच.
भाजपचा कोण अजून?
गौरवजी दोडे. आणखीन आता काय दुसरा एक एखादा उमेदवार जो असेल तर पक्ष ठरवतील ते.
बरं. नगराध्यक्ष पदासाठी काय वाटतं?
नगराध्यक्ष आता ते काय जनतेच्याच हातात शेवटी.
हम्म. पण आता शिवसेना शिंदे गट आणि भाजप वेगवेगळे उभे राहणार आहे.
तसं दोन्ही बी चालेल आपल्याला, काय अडचण नाही, एकत्र आली ती चांगलीच गोष्ट आहे.
हां, युती नाही झाली तर कोण फाईट देईन? भाजप फाईट देईन जास्त की शिवसेना?
आता तिथं सांगता येणार नाही एवढं.
नाही सांगता. बरं, आमदार बोरनारे यांचे लहान बंधू जर उभे राहिले तर?
सांगू शकत नाही, होऊ येऊ शकतं,
आणखी एक नाव चर्चेतले आहे, डोंगरे, त्याबद्दल काय वाटतं?
होऊ शकते, डोंगर डॉक्टर बी येऊ शकतं, काय अडचण.
पण त्यांना तिकीट नाही मिळालं तर?
आता ते OBC open काय आता तेच तर होणार.
तुम्हाला काय वाटतं?
क्या दोनों में से कोई भी आएगा?
कौन आएगा?
अब जो जो हमको क्या, हमारे काम तो किसने नहीं करा, सब तरीके से सब.
तुमको क्या लगता है, किसने काम किया है तुम्हारे बाद में? रस्ते, नाली.
हाँ, नाली के तो क्या घान रहती नाली की क्या.
अभी आमदार साहब के छोटे भाई खड़े रहने वाले बोल रहे हैं.
हाँ, वो भी चलेंगे ना, क्या हुआ.
परदेशी के साथ. तो कौन, किसकी फाइट ज्यादा रहेंगी?
भाजपा की रहेंगी जास्ती कर.
परदेशी. और दूसरा कौन चेहरा लगता है तुमको भाजपा खड़ा कर सकता?
वो बोलते नहीं आएंगे आपको.
vaijapur नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, जनतेचा कौल कोणाकडे असेल?
जनतेचं कौल आता ज्या माणसांनी वैजापूरचं काम केलं, वैजापूरच्या विविध भागामध्ये जे काही रस्त्यांचे कामं, परत आपले ड्रेनेजचे कामं सगळे काही केलेले आहेत, त्या माणसाला निवडून दिलं पाहिजे. आणि ज्या वार्डामध्ये सपोज जे आरक्षण आहे त्याच व्यक्तीला उभं केलं पाहिजे. तर समजा OBC आहे तर OBCच माणसाला उभं केलं पाहिजे, दुसरा इकडून तिकडून आयात करून कोणालाही उभं नाही केलं पाहिजे, असं वैजापूरच्या जनतेचा कौल आहे.
बर, आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार बोरनारे यांचे लहान बंधू संजय बोरनारे यांचं नाव देखील चर्चेत येत आहे. ते जर डॉक्टर परदेशी उभे राहिले त्यांच्यासमोर उभं राहणार असं बोरनारे यांनी विधान केलं आहे, उभे राहू शकता असं विधान केलं आहे. काय वाटतं त्याबद्दल?
पण अजून ते काही डिक्लेअर झालेलं नाही, त्यामुळं काही त्या गोष्टीवर काही बोलता येणार नाही. पण ज्या वेळेला सगळं काही डिक्लेअर होईल त्यावेळेला वैजापूरची जनता नक्कीच चांगल्या दिशेने कौल देईल.
बरं, 25 वर्ष मागे डॉक्टर परदेशींच्या ताब्यात होती नगरपालिका, त्यांच्या कामापासून समाधानी आहात का?
हा, तर बऱ्यापैकी कामं झालेले आहेत, म्हणजे समाधानी तर आहेच, पण मग आता बरेच कामं बाकी आहे आणखीन वैजापूर. जसे समजा वैजापूरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा, आणि सगळ्यात मोठा प्रश्न की वैजापूरच्या नगरपालिकेच्या ज्या शाळा आहे त्या शाळांमध्ये आणखीन सुधारणा झाल्या पाहिजे. कारण बरेचसे जे गरीब मुलं आहेत त्यांना शैक्षणिक सुविधा चांगल्या भेटत नाही. त्या पालकांना लोन काढून मुलांना इंग्लिश मिडियममध्ये टाकावं लागू लागलं, तर इतकं काही खर्च त्या पालकांना झेपत नाही. तर त्या त्या अनुषंगाने जर त्यांनी वैजापूरच्या नगरपालिकेच्या शाळा जर चांगल्या केल्या तर त्या मुलांनाही देखील शैक्षणिक सुविधा चांगल्या भेटेल, असं त्यांनी काय समजा आपल्या सरकारकडं काही मागणी करून त्या नगरपालिकेच्या शाळा सुधरवल्या पाहिजे.
कोण करू शकतं हे काम?
जो काही आगामी नगराध्यक्ष बनून त्यांनी केलंच पाहिजे.
कोण करू शकतं?
आता नगराध्यक्षांनीच ते समजा आता जो पण होईल त्यांना या प्रश्नावर चांगला विचार करावा आणि आपल्या सरकारकडे तो प्रश्न देखील मांडावा.
दोघांपैकी. वैजापूरकरांचं म्हणणं काय आहे? येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड आहे?
उमेदवार कोण आहे त्याच्यावर अवलंबून आहे. उमेदवार जे असेल समजा तगडे उमेदवार असेल, डॉक्टर डोंगरे बी पण चांगला उमेदवार आहे, संजय भाऊ चांगले उमेदवार आहे, हे शिवसेनेतर्फे तो बरोबर उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहे.
शिवसेनेकडून आता आमदार बोरनारे यांचे लहाने बंधू यांचं नाव समोर येत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
चांगले उमेदवार आहे. सरांनी तालुक्याचा विकास केलेला आहे आणि जर नगरपालिका सरांच्या हातात आले तर शहराचा पण विकास करू शकतात ते. चांगला उमेदवार संजय भाऊ, काय अडचण नाही.
मात्र आता डॉक्टर डोंगरेंचं जे तुम्ही नाव घेतलं, डोंगरेंनी गेल्या 10 वर्षापासून तयारी करताय, जर त्यांना उमेदवारी नाही मिळाली तर त्यांच्यावर अन्याय नाही होणार का?
अन्याय नाही सांगता येणार त्याला, अन्याय नाही मानू शकतो आपण. ते सर निर्णय घेतील, सरांनी सांगितलेलं आहे, त्यांना शब्द दिलेला आहे, ते सर शब्द पाळतील मला असं वाटतं.
काय सांगाल वैजापूरकर म्हणून कोणाची ताकद तुम्हाला जास्त वाटते शहरात?
आमदार साहेबाच, आमदार साहेब निवडून येते 100%. त्यांचा भाऊ शिवसेनाचा नगराध्यक्ष होऊन येतो.
काय काय कामं केले तुमच्या भागात?
आमच्या इकडं रोड नाही होता आमचा, रोडचे केले, मंगा कार्लेज केले, गल्ली गल्लीमध्ये काम झालं. ड्रॅन ती लाईन होती पाईपलाईनची, ते बी केली. पूर्ण पूर्ण काम आमदार साहेबाच्या इकडं, त्याच्यामध्ये काही नाही.
कोण राहील शिवसेनेचा उमेदवार तुम्हाला वाटतं?
आमदार साहेबाचा भाऊ राहीन, त्यांचं काम करू आम्ही.
मात्र ते शिवसेनेकडून डॉक्टर डोंगरे पण इच्छुक होते ना, ते खूप त्यांनी कार्यक्रम पण घेतले मोठे मोठे.
ते तुमचं खरं आहे, ते माणूस लय चांगलं आहे, पण महिला आल्यामुळं संपर्क आम्ही माणसाचं कमी होतो, पण ते स्वतः असतं कधी तर ते त्यांचं केलं असतं.